नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या जमील कॉलनी येथे अनायरा फॅशन सेलच्या दुकानात चार युवकांनी प्रवेश करीत एकावर चाकू फरशाने हल्ला केला. एवढंच नाही तर दुकानातील एक लाख रुपयाची रक्कम काढून पसार झाले. या दुकान मालकांच्या तक्रारीवरून चार युवकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत.
अमरावती शहरातील नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या जमील कॉलनी येथे गुलिस्तान नगर येथे राहणारे फिर्यादी इलियास अहमद अजीज अहमद यांचे अनायरा फॅशन सेलचे दुकान आहे. सात ऑगस्टच्या रात्री फिर्यादीची मुलगी दुकानात असता त्याचवेळी अरबाज कुरेशी नामक युवक हातात फरशा घेऊन आला. त्याने वाद निर्माण करून शिवीगाळ करून उलट्या घावाने हल्ला केला. आरोपी अरबाज कुरेशी सोबत त्याचा लहान भाऊ ओसामा अक्रम व त्याचे वडील अशफाक कुरेशी यांनी सुद्धा मारहाण करून फिर्यादीने जमा केलेली एक लाखाची रक्कम काढून पसार झालेत. यात फिर्यादी इलियास अहमद अजीज अहमद यांच्या तक्रारीवरनं नागपुरी गेट पोलिसांनी बी एन एस प्रमाणे कलम तीनशे नऊ सहा तीन पाच अंतर्गत गुन्हे दाखल केलेत.